या सरकारने गणतंत्राचं म्हणजे लोकशाहीचं पालन करायला हवं होतं, आमदारांना बोलायला द्यायला हवं होतं. असं काही न करता गुपचूप हे पारित करून घेणं हे जरा संशयास्पद. आम्ही फक्त मराठा समाजाला आरक्षण द्यायला पाहिजे या मताचे गेल्या अनेक वर्षापासून आहोत आणि ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लावू नका हे आमचं पहिल्यापासूनचं मत आहे. त्या मतामध्ये कुठेही अंतर पडलेलं नाही. मुसलमानांना आरक्षण द्यायलाच पाहिजे ना. प्रश्न असा आहे की तुम्ही कोर्टाने सांगितलेलंही आरक्षण देत नाही म्हणजे तुमच्या मनात किती द्वेष आहे हे दिसतं ना. असा द्वेष कुठल्या समाजाबद्दल, जातीबद्दल असता कामा नये.
माझ्यासोबत आमदार जितेंद्र आव्हाड आहेत. आव्हाड साहेब, काय सांगाल, आत्ताच मराठा आरक्षणाचं विधेयक मंजूर झालेलं आहे, तुम्हाला किती विश्वास वाटतो या सरकारवर?
नाही, सरकारच्या विश्वासाचा प्रश्न नाही आहे माझ्यासाठी. माझ्यासाठी प्रश्न आहे की या सरकारने गणतंत्राचं म्हणजे लोकशाहीचं पालन करायला हवं होतं, आमदारांना बोलायला द्यायला हवं होतं. असं काही न करता गुपचूप हे पारित करून घेणं हे जरा संशयास्पद.
विरोधकांना विश्वासात न घेता, काही विचारपूस न करता फक्त एक मताने विधेयकच मंजूर घेतलंय असं तुम्हाला वाटतं?
नाही, नाही, असं आहे की विरोधकांना म्हणजे आम्हाला बोलूच न देणं हे अन्यायकारक होतं.
जरांगे पाटलांची समजूत निघेल असं तुम्हाला वाटतं का? जरांगे पाटील थांबतील याच्यावर?
ते मुख्यमंत्र्यांनी बघावं, आपल्याला काय करायचं. शेवटी सरकारचा निर्णय आहे ना. आम्ही फक्त मराठा समाजाला आरक्षण द्यायला पाहिजे या मताचे गेल्या अनेक वर्षापासून आहोत आणि ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लावू नका हे आमचं पहिल्यापासूनचं मत आहे. त्या मतामध्ये कुठेही अंतर पडलेलं नाही. शरद पवारांची भूमिका आहे आणि ती भूमिका पुढे नेणार आम्ही.
सुप्रीम कोर्टात हे टिकेल असं तुम्हाला वाटतं का?
आता तो सरकारचा प्रयत्न आहे ना.
आता या मराठा आरक्षणानंतर आता मुस्लिम आरक्षणाचा पण प्रश्न पुढे येतोय. तुमच्या मतदारसंघामध्ये
मुसलमानांना आरक्षण द्यायलाच पाहिजे ना. प्रश्न असा आहे की तुम्ही कोर्टाने सांगितलेलंही आरक्षण देत नाही म्हणजे तुमच्या मनात किती द्वेष आहे हे दिसतं ना. असा द्वेष कुठल्या समाजाबद्दल, जातीबद्दल असता कामा नये.